जीवाची पर्वा न करता अयोध्यातील राम मंदिरासाठी झटणाऱ्या धुळ्यातील 50 कारसेवकांना आग्रा रोडवरील राम मंदिराच्या आवारात सेनेच्या वतीनं शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. सेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जय श्रीरामाच्या घोषणाबाजीनं परिसर दुमदुमून गेला होता. 500 वर्षानंतर अयोध्या येथे प्रभू रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण भारतभरात रामनामाचा जयघोष सुरू असून राममय वातावरण निर्माण झालं आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांनी राम मंदिर उभारणीत अमूल्य योगदान देणाऱ्या धुळ्यातील 50 कारसेवकांना शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. कारसेवकांनी देखील महाले यांचा आभार व्यक्त केला आहे.
फक्त हे एक देव आहे का ज्यांना मर्यादा पुरुषोत्तम ही पदवी बहाल केलेली आहे. चक्रवर्ती स्पष्ट बोलतो, ठीक आहे, जनमानसांचा आदर ठेवून आज काही बोलणार नाही, आज शुभेच्छा देतो. बाकी माझ्यातही राम आहे आणि माझ्यातला राम मी जागृत कराल आणि बोलूनही दाखवाल. परिणामाची चिंता तेव्हाही नव्हती, आजही नाहीये. 90ला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा आमच्या दारावर आम्ही सगळेच कारसेवक तुळशी पत्रच ठेवून गेलेलो होतो. माझा तर मुलगा 3-3.25 वर्षाचा होता, मुलगी 2 महिन्याची होती. आलो तर तुझा नाही आलो तर मर्यादा पुरुषोत्तमांचा, ते संकल्पना आजचं जीवन आम्ही नफ्यात जगतोय. त्याचबरोबर हे जेवढे बी आज आहेत कारसेवक, खरंच धन्य आहे ते माता पिता ज्यांच्या घरी या सगळ्या कारसेवकांनी जन्म घेतला. 525 वर्षाची संकल्पना आज पूर्ण होते लाखो हिंदूंच्या बलिदानानंतर. आणि ज्यावेळेस ही कारसेवा आयोजित केलेली होती, आव्हान तर पूर्ण भारतवर्षात केलं, पण त्या काळाचे ज्यांचे राम जागृत होते ते आपल्या दारावर तुळशी पान ठेवून या रामाच्या न्याय हक्काकरता आम्ही त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी, आमच्यातले बरेच आता कारसेवक राम आज्ञा झाली त्यांना, पण अतिशय ज्या कामाकरता जसं कळतं तसं मी हिंदुत्ववादी शेठ होतो, आहे, राहणार. असंख्य पक्षात नाही. मला सम्राटांनी सांगितलं होतं की कार सेवेला तुम्हीही जा, त्यांचाच आदेश पाळून आम्ही सगळे गेलेलो होतो. आणि आजही यापुढेही आम्ही पक्ष नंतर पहिले मी भारतीय आहे आणि त्यानंतर मी हिंदू आहे आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर माझा पक्ष येतो. या सगळ्यांनी याची दखल बी घ्यायची.
आणि बापाच्या नावाने ओळखतो तो गल्ली दोन गल्लीत ओळखले जातो, पण जेव्हा जिल्हाभर ओळखले जातो ना, तर माझे ते शिवसेना चार शब्द, माझे ते हिंदू हृदय सम्राटांची ती ओळख आहे माझं. ठीक आहे, आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या गोष्टी मनासारख्या होत नाही. जर मला न्याय मिळत नाही, मी इकडं तिकडं उड्या मारून पळाल, तर मी दुसऱ्यांना काय न्याय मिळवून देणार, हेही लोकांपुढे प्रश्न निर्माण होतो. जिथे होतो सन्मानाने होतो आणि तिथं देवपुरातही आज्ञा ज्या दिवशी झाली त्या दिवशी या भगव्यातच जाणार, दुसऱ्याकडल्या रंगात जाणार नाही. आयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे जसे असे जसे थवेच्या थवे आता मंदिराकडे येत आहे, याच्यापेक्षा दादापटीने म्हणजे हजारोंचा थवा आणि रात्रीतनं बेछूट गोळीबार केला.
प्रभू श्रीराम भक्तांना आजच्या या आनंदोत्सवाच्या निमित्ताने जय श्रीराम.
याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, अजय नाशिककर, महेश मिस्त्री, संजय गुजराती, विनोद मोराणकर, चंद्रकांत चौधरी, अमित पवार, आशिष चौधरी, केतन जाधव, प्रसाद महाले, पवन जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.